Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील बोरगाव बीटस्तरीय जिल्हा परिषद अध्यक्ष चषक कला, क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा 2024 ते 25 दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद आदर्श शाळा सराड इथं मोठ्या उत्साहात पार पडल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर नेहा शिरोरे, शिक्षण विस्तार अधिकारी, बोरगाव बीट उपस्थित होत्या. या स्पर्धामध्ये बोरगाव बीटातील घागबारी, मोहपाडा व बोरगाव केंद्रातील विविध शाळांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी कला सादरीकरण, बुद्धिबळ स्पर्धा आणि क्रीडा स्पर्धांमध्ये आपली उत्कृष्टता दाखवली. कला सादरीकरण: विद्यार्थ्यांनी आपल्या सर्जनशीलतेतून विविध कला प्रकार सादर केले. यामध्ये नृत्य, गाणी, नाटके यांचा समावेश होता. मुलींनी खो खो स्पर्धेमध्ये उत्कृष्ट खेळ प्रदर्शन करत आपल्या संघटनेची व क्रीडा वृत्तीची झलक दाखवली. सांस्कृतिक कार्यक्रम: आदिवासी गाण्यांपासून देशभक्तीपर गाण्यांपर्यंत विविध सांस्कृतिक सादरीकरणानं प्रेक्षकांची मनं जिंकली. कार्यक्रमाच्या समारोपाला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी घागबारी केंद्र प्रमुख बी. के. परदेशी, बोरगाव केंद्र प्रभारी लक्ष्मण भोये, मोहपाडा केंद्र प्रमुख यशवंत खंडू चौधरी तसेच सराड शाळेचे मुख्याध्यापक आणि इतर शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग उपस्थित होते. मुख्याध्यापक सोमनाथ गायकवाड, मोहपाडा शाळा यांच्या नेतृत्वाखाली स्पर्धा सुरळीत पार पडली. सर्व शिक्षक व कर्मचारी वर्गाच्या परिश्रमामुळे हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी झाला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी सुरेश हडस, सुरगाणा.
असं चंद्रनानांचं सहकार्य केंद्र स्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर असतं.
आज ह्या स्पर्धा कशासाठी होऊ राहिल्या?
अशा चंद्रनानांचा सत्कार आमच्या
आज या बीटस्तरीय स्पर्धा संपन्न होत आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धा दरवर्षी नाशिक जिल्ह्यात होत असतात.
नाही, जिल्हा परिषद अध्यक्ष स्पर्धा तर ज्या होऊन गेल्या, तर ही स्पर्धा आज कोणती चालू आहे?
त्या अनुषंगाने या बीटस्तरीय स्पर्धा आज बोरगाव बीटाच्या जिल्हा परिषद आदर्श शाळा सराड येथे संपन्न होत आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या दृष्टीने कला आणि क्रीडा या स्पर्धांचे आयोजन दरवर्षी केलं जात असतं आणि या माध्यमातून तालुक्यातील उत्तम गुणवत्ताधारक, मग ते कला असो, क्रीडा असो, कुठल्याही क्षेत्रातले गुणवत्ताधारक जिल्हा स्तरावर स्पर्धा करण्यासाठी इतर मुलांसोबत जात असतात.
तुम्ही विस्ताराचे अधिकारी आहेत का कोण आहात नेमके?
मी विस्ताराधिकारी.
तुमचं नाव काय आहे संपूर्ण?
डॉक्टर नेहा ललित शिरोरे, विस्ताराधिकारी.
केंद्र बीट कोणतं आहे तुमचं?
बीट बोरगाव.
बोरगाव. घागबारी केंद्राचे केंद्र प्रमुख, आज या स्पर्धा होत आहेत, तर विद्यार्थ्यांसाठी प्रोत्साहन मिळावं का भविष्यात कोणत्या गोष्टी पुढे जाण्यासाठी तुम्ही काय योगदान करणार करणार आहे?
विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास आपण प्रत्यक्ष शाळा चालू असताना होतो, पण त्यांचा इतरही क्रीडा स्पर्धेत सुद्धा आणि त्याच्यातून त्यांना त्यांच्यामध्ये खेळाडू वृत्ती निर्माण व्हावी यासाठी अध्यक्ष चषक या स्पर्धा दरवर्षी घेतल्या जातात.
तुम्ही या शाळेचे केंद्र पण तुमचं नाव काय संपूर्ण?
बाजीराव परदेशी, केंद्र प्रमुख घागबारी.
जर समजा विद्यार्थी पुढे जात असेल तर तुम्ही मार्गदर्शन करणार का तुम्ही?
मग 100% करणार. प्रशासनाच्या वतीने जी जी मदत पडेल, जी गरज पडेल ती आपण करणार.
मॅडम, तुम्ही पण का?
100%. सगळी मुलंच आमची आहे. ज्या मुलांना आमची गरज असेल त्या मुलांसाठी आम्ही सदैव तत्पर आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.